सध्या इयत्ता दहावीचे पेपर सुरू असून विद्यार्थ्यांना परीक्षेचा ताण येऊ नये म्हणून शासनाच्या वतीनं विविध उपाययोजना केल्या जात आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना समुपदेशन व कॉपीमुक्त अभियान याचा समावेश आहे. मात्र पेपर सुटल्यावर काही विद्यार्थ्यांकडून हुल्लडबाजी होत असल्याचे चित्र ग्रामीण भागामध्ये सध्या दिसत आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे येथे श्री दर्लिंग विद्या मंदिर येथे इयत्ता दहावीचे परीक्षा केंद्र असून या परीक्षा केंद्रावरती चळे, आंबे, रांजणी, ओजेवाडी, सरकोली, नेपतगाव, सिद्धेवाडी, शिरगाव येथील शाळांचे विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी येत आहेत. परीक्षा देण्यासाठी काही शाळांकडून वाहनाची सोय करण्यात आली आहे. मात्र अनेक विद्यार्थी हे स्वतः दुचाकीवरून परीक्षा देण्यासाठी येत आहेत. मात्र पेपर सुटल्यानंतर जाताना हे परीक्षार्थी विद्यार्थी हुल्लडबाजी करत असल्याचे चित्र दिसून येत असून यामध्ये गाड्यांची रेस करणं, गाड्यांच्या पुंगळ्या काढून कर्कश आवाज करण्याचे प्रकार सध्या सुरू आहेत. आज चळे येथील श्री दर्लिंग विद्या मंदिर येथील परीक्षा केंद्रावरती इयत्ता दहावीचा विज्ञान विषयाचा पेपर सुटल्यानंतर विद्यार्थी घरी जात असताना दुचाकीवरील काही परीक्षार्थी विद्यार्थ्यांकडून हुल्लडबाजी होत असल्याचे चित्र बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोरील रस्त्यावरती दिसून आले. आज दहावीचा विज्ञान विषयाचा पेपर सुटल्यानंतर सुसाट येणाऱ्या अज्ञात दुचाकीनं दुसऱ्या दुचाकीला धडक दिल्यानं परीक्षा देऊन घरी जाणारा विद्यार्थी जखमी झाल्याचा प्रकार चळे येथे घडला. मात्र स्थानिक नागरिकांनी वेळीच प्रसंगावधान दाखवत या अपघातग्रस्त विद्यार्थ्याला मदत केली. मात्र धडक देणारा दुचाकीस्वार तसाच सुसाट वेगाने धावून गेला. अपघातात जखमी झालेला विद्यार्थी हा शिरगाव येथील असल्याचे समजते, तर धडक देणारा दुचाकीस्वार परीक्षार्थी हा रांजणी येथील असल्याची चर्चा घटनास्थळी होती. त्यामुळं परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून पालकांनी दुचाकीस्वार बेशिस्त विद्यार्थ्यांना आवर घालण्याची मागणीही स्थानिक नागरिकांमधून व पालकांमधून होत आहे.
उद्या.